लाडक्या बहिणीनो मतदानाला जिंकून देऊया घड्याळाला. नगरच्या भावांनो चला, जिंकून देऊ संग्राम भैयाला.
आम्हाला हिम्मत आली आता, आली हिम्मत कामाला. हलका हा झाला या भार बिलाचा, हिम्मत आली कामाला. भयाची ही दर्या दिली देते सावली, गरीबाला सुखाची ही वाट गावली. ज्याच्यामुळे घरोघरी मान मिळाला, करणार आम्ही मतदान ही त्याला. अरे चला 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 चला.
आपले महायुतीचे आमदार आहेत, सगळ्यांचे लाडके माननीय आमदार संग्राम भैया जगताप यांच्या प्रचारासाठी आत्ता सध्या जमा झालो आहेत. तर माननीय लोंढे साहेबांच्या आपण एवढा जनसमुदाय पाहतोय की त्यांच्याही मागे किती लोकांचं प्रेम आहे ते कळून येतंय. तर त्यांचेच आत्ता विकास कसा असतो, एका माणसाचा नसतो, एका माणसामुळे होत नसतो, सगळ्यांची साथ हवी असते. तसंच संग्राम भैयांचं जे आपलं विजन आहे विकासाचं, तर ते विजन पूर्ण करण्यासाठी आपल्या इथल्या अं, नगरसेवकांचा जसा सहभाग महत्त्वाचा असतो, तसंच इथल्या लोकल जनतेचाही तेवढाच मोठा सहभाग असतो. जसं एक अ, चांगल्या जनतेला चांगल्या नेत्याची जरूरत असती, तसंच एका नेत्याला सुद्धा चांगल्या जनतेची साथ हवी असती. तर तीच साथ आपण मतदानाच्या रूपात दाखवून देऊयात. सगळ्यांनी जास्तीत जास्त मतदान करून भैयांना जास्तीत जास्त मताधिक्यांनी निवडून येण्यासाठी आपण सगळ्यांनी प्रयत्नशील राहिलं पाहिजे आणि सगळ्यांनी आवर्जून मतदान करा. आणि अ, नक्कीच आपले भैया एक अ, त्यांच्यामध्ये जे विजन आहे की पुढच्या पंधरा वर्षात नगरला एक मेट्रो सिटी बनवायचंय त्यांना, त्यासोबतच सगळ्यांचाच विकास होणार आहे. तर त्या विजनसाठी आपण सगळ्यांनी भैयांना एक साथ दिली पाहिजे. तर सगळ्यांनी सहकार्य करावे. धन्यवाद.
विकासाच्या कामांना आ- आ- विकासाच्या कामांना आघाडीवर आणण्यासाठी आणि नगर जिल्ह्याचा विकास घडवून आणण्यासाठी संग्राम भैया यांना सर्व मत सर्व बहुमतांनी विजयी करण्याचा आम्ही निश्चय केलेला आहे. अ, पैलवान अ, संभाजी लोंढे आणि त्यांचे बंधू सुभाष अ, जी लोंढे यांनी अ, संग्राम भैयावर विश्वास टाकला आहे आणि आम्ही वार्डातील सर्व बंधू भगिनींनी अ, त्यां अ, वार्डातील सर्व बंधू भगिनींनी स- अ, लोंढे परिवारासोबत डोळे मिटून बहुमत करायचा निश्चय केलेला आहे. विश्वास जुना, संग्राम भैया पुन्हा पुन्हा.
चला चला माझं मत घड्याळाला, हे माझं मत घड्याळाला, माझं मत घड्याळाला, माझं मत घड्याळाला. अरे चला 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 माझं मत घड्याळाला, हे माझं मत घड्याळाला, माझं मत घड्याळाला, हे माझं मत घड्याळाला. लाडकी बहीण योजनेला माझं मत घड्याळाला, हे माझं मत घड्याळाला.